पण हे जे अनपेड श्रमाचं मूल्य आहे, म्हणजे पहिलं तर ते श्रमाचं मूल्य त्याच्यामध्ये हे विशेषतः कौटुंबिक श्रम असतात आणि कुटुंबाचीच ती स्थिती नसते की म्हणजे पुन्हा त्याच ताटातलं वाटीत, वाटीतलं ताटात, अशाच पद्धतीने होईल. त्यामुळे ते म्हणजे आता इथे तुम्ही म्हणलात त्याप्रमाणे खरं तर हा मूल्यात्मक बदलाचा, जेंडरचा संदर्भ येतो. आता म्हणजे ही खूपच मोठी क्रांती होणंच आवश्यक आहे त्याच्यासाठी. पण दरम्यानच्या काळात काय करायचं की ज्याच्यात बाईचं श्रममूल्य तिला मिळेल, अशी काही उपाययोजना आहे का, की सरकारवरच अवलंबून राहायचं?
मला वाटतं नाही, सरकारवर तर आहेच, पण एक खूप महत्त्वाचा भाग आहे की ते श्रममूल्य मिळणे. म्हणजे एकतर आम्ही आता हे सातत्याने मांडतो आहे की आता उदाहरणार्थ महिलांचा आज कॅज्युअल लेबर जे आहे, ह्या कॅज्युअल लेबरला महाराष्ट्रामध्ये खूप कमी पैसे मिळत आहेत. महाराष्ट्र शासन का नाही आपल्या नरेगा योजनेमधनं प्रत्येकाला किमान मिनिमम 400 रुपयाने किमान 175 दिवस काम पडेल हे करू शकतो ना आपण. आणि तिथे इतरही गोष्टी करू शकतो, म्हणजे कामाच्या ठिकाणी अंगणवाडीची सेवा, कामाच्या ठिकाणी सुरक्षा, हे सगळं केलं तर बऱ्याच कॅज्युअल वर्कर्सना बरीच मदत होईल ना. तर हेही आपण करू शकतो. नंतर आपण हे जे काम सध्या अनपेड आहे, जे स्त्रिया करतायत, ते काम त्यांना कमी त्रासात कसं करता येईल याच्याशी ज्या पब्लिक सपोर्ट लागतो. म्हणजे उत्तम पाळणाघरं का नसावीत? जर असंघटित क्षेत्रातल्या महिलांचा आम्ही मध्ये एक अभ्यास केला, आम्हाला लक्षात आलं की असंघटित क्षेत्रातल्या महिलांचा म्हणजे एका विद्यार्थ्याने अनेक वर्षापूर्वी माझा अभ्यास केला, त्याने मुंबईतल्या झोपडपट्ट्यांचा आणि जव्हार मोखाड्यामधल्या आदिवासी भागांमधल्या भूमिहीन आदिवासी कुटुंबांमधल्या बालकांच्या कुपोषणाचा तुलनात्मक अभ्यास केला आणि त्याला लक्षात आलं की अतिकुपोषण जे आहे ते मुंबईतल्या झोपडपट्ट्यात जास्त आहे. आणि त्याचं कारण असं होतं की असंघटित क्षेत्रातल्या ज्या महिला असतात त्या लहान मुलांच्या नंतर जन्मानंतर लगेच कामाला जातात, इन्फ्रास्ट्रक्चर नसतं, पाणी नसतं, बाहेरचं पाणी असतं ते दूषित असतं, अनेक आजारपणांच्या सायकल्स तिथे तयार होतात. तर मग बेसिक गोष्टी, कामाच्या ठिकाणी सुरक्षा, योग्य कामाच्या ठिकाणी पाळणाघरासारख्या लहान मुलांच्या संगोपनाच्या व्यवस्था, घरातल्या समजा वृद्ध कोणी असतील तर पब्लिक हेल्थचे केअरच्या फॅसिलिटी, जिथे कोणतरी लक्ष देऊ शकेल, त्यांना ॲडमिट करू शकू, काहीतरी medical care round the clock मिळेल, या सगळ्या गोष्टी ज्या महिला करतात या का करू नयेत? तर या ॲटलिस्ट या गोष्टी तरी करू शकतो ना आपण. आणि मला वाटतं महिलांचं काम मोजण्याचं आपण सातत्याने लावून धरलं तरच खूप वर्ष लागतील. म्हणजे महिलांच्या ज्या चळवळीचा इतिहास असा की अगदी बेसिक गोष्टी मिळायला पण खूप वर्ष लागली, म्हणजे साधा मतदानाचा हक्क मिळायला खूप वर्ष लागली. त्यामुळे हे लावून धरणं आणि बोलत राहणं हा विषय थोडा टेक्निकल वाटतो, पण लावून धरावा.